अकोला शहरातील अशोक वाटिका चौकातील उड्डाणपुलावर रविवारी दुपारी ऑटो रिक्षाला वाचवताना चारचाकी वाहन उलटल्याची घटना घडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अकोला शहरातील वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाच्या अशोक वाटिका चौकातील उड्डाणपुलावर रविवारी दुपारी 4च्या सुमारास थरारक अपघात घडला. विरुद्ध दिशेने येणाऱ्या ऑटो रिक्षाला वाचवण्याच्या प्रयत्नात एका चारचाकी वाहनाचा चालकाचा ताबा सुटला आणि वाहन उड्डाणपुलावरच उलटलं. क्षणात घडलेल्या या घटनेमुळे पुलावर काही काळ एकच गोंधळ उडाला. अपघात इतका अचानक घडला की परिसरातील वाहन चालक काही क्षणांसाठी स्तब्ध झाले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी किंवा जखम झाल्याची नोंद नाही, ही दिलासादायक बाब ठरली आहे. अपघाताची माहिती मिळताच सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात घेत क्रेनच्या सहाय्याने उलटलेली चारचाकी बाजूला केली. त्यानंतर काही वेळातच उड्डाणपुलावरील वाहतूक पूर्ववत करण्यात आली. दरम्यान उड्डाणपुलावरून चुकीच्या दिशेने येणाऱ्या वाहनांमुळे अपघातांचा धोका वाढत असल्याचे चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे. नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे आणि प्रशासनानेही अशा ठिकाणी कडक नियंत्रण ठेवावे अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे.